राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर गुड मॉर्निंग मंडळी. आज जात आहोत आम्ही एका जवळजवळ 400 वर्ष जुनं असलेल्या एका मंदिराला भेट द्यायला. तर हे मंदिर आहे ठाण्यामध्ये. तर चला, बाकीचे डिटेल्स मी तुम्हाला रस्त्यामध्ये देतेच. चला, या मंदिराला भेट देऊया. तर मंडळी, ज्या मंदिराला आज आपण भेट देणार आहोत ते आहे ठाणे येथील कोपिनेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर 1760मधील आहे आणि काय काय लोक इथे सांगतात की हे मंदिर 1760हूनही खूप जुनं असं मंदिर आहे. तर चला, आज भेट देऊया ह्या मंदिराला. पण आता ट्रेनमध्ये आहोत. आम्ही आता ठाणे स्टेशन येथे पोचलो आहोत. तर मंडळी, इथे आल्यावर आमची एक मोठी पंचायत झाली, ती म्हणजे रिक्षा पकडणं. कोपिनेश्वर मंदिर इथल्या कुठल्याच रिक्षावाल्यांना माहीत नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही इथल्या दुकानदारांना विचारलं आणि तिथून हे असं सरळ स्ट्रेट जाऊन त्या डाव्या साईडला जाऊन आम्ही थांबलो. ह्या डाव्या साईडला जाऊन थांबलो आणि तिथे बोलले. इथे उभं राहून आम्हाला अर्धा पाऊण तास झाला होता, तरी आम्हाला कळेच ना की रिक्षा इथे का नाही भेटत आहे. त्यानंतर आम्हाला एक सज्जन गृहस्थ भेटले. त्यांनी सांगितलं की इथे स्टेशनला लाईन लागते, त्या लाईनीत तुम्ही उभे राहा आणि रिक्षा आली की रिक्षामध्ये बसा आणि बसल्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर त्यांना सांगा की तुम्हाला कोपिनेश्वर मंदिरात जायचं आहे. तेव्हा आम्ही इथे लाईनीत उभे आहोत आता आणि तिथून मग आम्ही रिक्षा पकडली आणि तिथून थोडं पुढे गेल्यानंतर त्यांना सांगितलं की कोपिनेश्वर मंदिरात जायचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट जर विचारलं कोणाला की कोपिनेश्वर मंदिरमध्ये जायचं आहे, तर तुम्हाला कोणीही नाहीच म्हणणार, कोणीच घेऊन जायला इथून तयार नसतं तिथपर्यंत जाण्यासाठी. त्यामुळे हे नक्की लक्षात ठेवा. चला, आता आम्ही अर्धा पाऊण तासानंतर आता इथून रिक्षा फायनली पकडतो आहे. तर तुमची फरफट होऊ नये त्याच्यासाठी ही मी तुम्हाला एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन देऊन ठेवलेली आहे. तर तुम्ही इथे आलात तर हे नक्की लक्षात ठेवा. आणि इथल्या ज्या रिक्षा आहेत ह्या 20 रुपये 30 रुपये असं काही येत नाही, तर इथे मीटरवरती रिक्षा चालतात. मग तुम्हाला कुठे जायचं असेल तर तुम्ही रिक्षात बसा, त्यांना सांगा, मग ते तिथपर्यंत नेऊन सोडतील. तसं आम्हाला कोपिनेश्वर मंदिरात जायचं होतं, सो कोपिनेश्वर मंदिरात आम्हाला जाण्यासाठी इथून 30 रुपये असे लागले. चला, आता थोड्याच वेळात पोचूया आपण कोपिनेश्वर मंदिरामध्ये. हे मंदिर अगदी मार्केटमध्ये आहे. हां, तुम्हाला दिसणारच नाहीत की ते मंदिर आहे कुठे नेमकं. तर आता आपण पोचूयाच. आणि हे मार्केटमध्ये मंदिर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कळणारच नाही की कुठे आहे नेमकं मंदिर. हे बघा, हे श्री हरी करून दुकान आहे आणि ह्या साईडला हा बघा मार्केट, पूर्ण मार्केट भरतो इथे. तर हे आहे कोपिनेश्वर मंदिराचं एंट्री गेट आहे. इथून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. चला जाऊया आतमध्ये.
हे मंदिर आता ऐतिहासिक झालेलं आहे आणि ह्याची जपणूक आता गव्हर्मेंट करत आहे. जरी गव्हर्मेंटच्या हातात हे मंदिर जर असलं तरी पण इथे हे ट्रस्टी आहेत, हे ट्रस्टी इथली व्यवस्था वगैरे पाहतात. तर या मंदिराची वेळ पाहू शकता, सकाळी 6 ते 12:30 आणि 3:30 ते 10, म्हणजे 12:30 ते 3:30 हे मंदिर बंद असतं. आणि ह्या मंदिरामध्ये सोमवारचं जे आहे टायमिंग तो आहे 1 ते 3:30चा टायमिंग आहे, त्या वेळात बंद असतं. अर्धा तास फक्त एक्स्ट्रा देतात सोमवारच्या दिवशी, कारण की भक्तमंडळी ह्या दिवशी असतात, त्याच्यामुळे जरा अर्धा तास एक्स्ट्रा दिला जातो. इथे आतमध्ये शूटिंग करायला पूर्णपणे मनाई आहे, पण मी ट्रस्टीच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्याशी भेटली, त्यांच्याशी बोलली आणि त्यांच्याकडून अगदी लिगली परमिशन मागितली आणि मगच मी या मंदिराला शूट करत आहे.
तर सर्वात आधी मी त्या ट्रस्टींचे आभार मानू इच्छिते की त्यांनी मला इथे शूट करण्यासाठी परमिशन दिली. तर चला आपण आता पहिल्या मंदिराला भेटूया, ते म्हणजे आहे गणपती बाप्पा. हे बघा किती मस्त आहेत गणपती बाप्पाचं रूप, किती सुंदर आहे बघा गणपती बाप्पाचं रूप. खूप मोठी अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची. हे बघा छान संगमरवरी दगडामध्ये ही कोरलेली आहे मूर्ती. चला आता इथे पण एक गणपती बाप्पा आहे. आणि हे कोपिनेश्वर महादेव जे मंदिर आहे, आता ही बघा तुम्ही शिवपिंड बघू शकता. ही आधी शिवपिंड खूप छोटी होती आणि आता ती खूप मोठी झाली आहे. आणि ह्याच शिवपिंडाच्या बाजूला ब्रह्मा विष्णू महेश अशी तीन शिवपिंड देखील याच गाभाऱ्यामध्ये आहेत. आणि बाजूला आता आपण बघू शकाल की विष्णूजींचं मंदिर आहे. ही आहे देवी पार्वती. या कोपिनेश्वर महादेव मंदिरात आणखीनही खूप सारी इथे मंदिरं आहेत या आवारामध्ये. तर आता आपण आलो आहोत विठ्ठल रखुमाई या मंदिरामध्ये.
या कोपिनेश्वर मंदिराच्या आवारात पाहू शकता किती मंदिरं आहेत तिथे. तर आता आपण आलो आहोत शीतळा देवीच्या मंदिरामध्ये. चला देवीचं दर्शन घेऊया. इथे पूर्ण माहिती पण दिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. बघा शीतळा देवीचं मंदिर. या मंदिरात येण्यासाठी तुम्ही भरपूर हार फुलं एकदाच घेऊन या, कारण की इथे खूप सारी मंदिरं आहेत. तर तुम्हाला तिथे ठेवण्यासाठी हार आणि फुलं नक्कीच घेऊन या. तर आता आपण एका पंचमुखी शिवलिंगाच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. आता इथे दोन शिवलिंग आहेत. हे बघा, हे पहिलं शिवलिंग आहे आणि बाजूलाच आहे हे पंचमुखी शिवलिंग. चला आता दर्शन घेऊया. हे बघा गणपती बाप्पा सुद्धा आहे तिथेच.
आता आपण आलो आहोत श्रीरामाच्या मंदिरामध्ये. चला आता आपण पुढच्या मंदिराला भेट देऊया. हे आहे काळभैरव मंदिर. तर या मंदिरामध्ये नुसतं काळभैरव मंदिर नाही आहे, तर अजूनही काही देवी देवतांचं इथे वास्तव्य आहे. तर बघू शकता हे काळभैरवाचं स्तोत्र आहे. तुम्ही थोडं पॉज करा आणि पाहून घ्या. हे आहे वेताळदेव आणि त्याबद्दल त्यांची माहिती थोडीशी दिलेली आहे इथे. ती थोडी पॉज करून तुम्ही पहा. हे आहे काळभैरव मंदिर, हे बघा. आणि हे आहे कालिका मातेचे मंदिर. त्याच्याच बाजूला आहे ते आहे महादेवाचे मंदिर. हे बघा, पाहू शकता तुम्ही, एकदम जुन्या दरवाजे आहेत बघा इथे. दरवाजे सुद्धा खूप जुने आहेत. पहिल्याच्या काळात कसे दरवाजे असतील ह्याचं उत्तम उदाहरण आहे. दरवाजे, इथलं बांधकाम, इथली शिवपिंड. हे बघा, इथे हनुमानाची देखील छान अशी सुबक मूर्ती आहे इथे. इथे अजून एक दक्षिण भिमुख असं एक मारुतीरायाचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर मंदिर आहे बघा. आता आपण थोडी प्रदक्षिणा घालूया इथे या मारुतीरायाच्या मंदिराला. आणि डाव्या साईडला तुम्हाला ते कार्यालय दिसत असेल, जिथून मी जाऊन ती परमिशन घेऊन आली होती. ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. चला, हे बघा, अजून एक मारुतीरायाचं मंदिर आहे. या मारुतीरायाच्या मंदिराच्या पाटल्या साईडलाच अजून एक गणपती बाप्पाचं मंदिर सुद्धा आहे बघा. इथून असं मागे जायचंय, जसं आपण प्रदक्षिणा घालताना जातो ना, तसंच हे मागे जायचं आहे. आणि इथे आहे हे गणपती बाप्पाचं छोटंसं मंदिर. चला आता इथून बाहेर पडूया. अजून काही मंदिर आहेत ती पाहूया. हे समोर बघू शकता तुम्ही, इथे महाशिवरात्रीला जो उत्सव होत असेल तेव्हा इथे किती सुंदर असे दिवे लावले जात असतील, पाहू शकता. एक ते मस्त आहे. हे बघा, इथे कामधेनूचं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही.
चला आता आपण जाऊया दत्त मंदिरामध्ये. हे पाहू शकता आपण आलो आहोत दत्त मंदिरामध्ये. हे मंदिर महाराष्ट्रातील ठाणे शहरात असलेल्या जांभळी नाका येथे हे मंदिर आहे. तर या मंदिराला नक्की व्हिजिट द्या. खूप पुरातन असं मंदिर आहे. मला या मंदिराला भेट दिल्यावर खूप प्रसन्न नक्कीच वाटेल.
शिवाय, ओम नमः शिवाय. चला निघालो आम्ही. मला या मंदिराबद्दल जी माहिती आहे ना ती जरा मला सांगा ना. हे मंदिर कधीपासूनचं आहे, काय आहे सगळं?
थोडी आता जवळजवळ मला तर 50 वर्ष व्हायला तिथं मी ठाण्यामध्ये आलो तेव्हापासून.
थोडं मोठ्याने बोला.
50 वर्ष झाले मी ठाण्यामध्ये आलो तेव्हापासून.
हां
त्या नंदीवरती असं पाय वरती पाठीवर पडून पुढचा पाय धरत होतो मी, पण आत्ता अजिबात येत नाही.
हां
एवढा मोठा नंदी झालेला आहे.
हां.
नंदी बी स्वयंभू आहे आणि शिवलिंगाची मूर्ती पण झिरोपासून आत्तापर्यंत स्वयंभू आहे.
आणि स्वयंभू आहे अशी.
आत्तापर्यंत एवढी हाईट झाली आहे.
हां, आणि हे कधीचं मंदिर आहे?
1760चं पेशव्याच्या काळामध्ये बांधलेलं मंदिर आहे. पेशवाईच्या काळात 1760चा.
पेशवाईच्या कालाचं मंदिर आहे. 1760 सालातलं.
हां, होतं का
एका वर्षामध्ये एक तीळ त्या शिवपिंडाची हाईट वाढते.
वाढतंय. हां, हाईट वाढते तिथे, विड्थ आणि हाईट.
ओके. आणि ह्याची पण, म्हणजे हे या नंदीची पण हाईट वाढत जाते.
ते नंदी आणि शिवलिंगाचे पिंड नंदी पण. आणि त्याच कोपऱ्यामध्ये पाण्याची गळती आहे, त्याच्या खाली 3 शिवलिंग आहेत आणखी, ते पण तिथं जागेवरच वाढतात.
हां हां हां.
ब्रह्म विष्णू महेश या रूपाच्या रूपामध्ये ते वाढतात तिथं.
त्या शिवपिंडाच्या तिथेच पाण्याची जागा आहे तिथे तीन शिवपिंड आहेत.
बाजूला पाण्याची गळती आहे कोपऱ्यामध्ये, पाणी पाणी हा तिथं 3 आहे, एक लहान आहे एवढा आहे, एक थोडा एवढा आहे.
थोडं म्हणजे एवढी एवढी हाईट आहे थोडी थोडी, म्हणजे तिथेच आहे.
हो, हाईट आहे
मी आतमध्ये गेली, मला दिसलं नाही.
आतमध्ये गाभाऱ्यामध्ये, गाभाऱ्यामध्ये पाठीमागे पार्वतीच्या डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये आहे तिथे, मागच्या साईडला पार्वती आहे, हा बाजूला आहे तिथं.
मी बघितलं ना की मगाशी मी गेले, खूप गर्दी होती. ओके. हां.
हां, ते 3 तिथं, एक एवढा आहे, एक एवढा आहे आणि एक एवढा आहे.
ओके ओके. ते पण वाढत चाललेत.
ते पण वाढतं जागेवर.
म्हणजे शंकर, पार्वती आणि ब्रह्मा, विष्णू, महेश असे तीन आहेत.
ब्रह्म विष्णू महेश हा 3 रूपामध्ये 3.
Okay, thank you.
चला मंडळी, आता आपण या मंदिरातून निरोप घेत आहोत. तर ह्याच दिवशी आम्ही अजून एका मंदिराला भेट दिला होता, ते म्हणजे इथल्या प्रति तुळजापूर आई भवानीच्या मंदिराला. हे मंदिर जुनं होतं आधी, ते आता नव्याने बांधण्यात आलं होतं आणि गेल्याच अक्षय तृतीयाला ह्या मंदिराचं पुन्हा उद्घाटन झालं होतं. हे खूप सुंदर मंदिर आहे. तर हा व्हिडिओ पण मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे, तर तो बघायला माझ्या चॅनलवर जाऊन विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथे आल्यानंतर तुम्हाला रिक्षावाला जांभळी नाक्याला सोडतो. तर जांभळ्या नाक्यावरून तुम्हाला डाव्या साईडला हे हनुमंताचं मंदिर दिसेल आणि उजव्या साईडला आहे ते आहे सिद्धिविनायकचं मंदिर. तर दोन्ही मंदिरांच्या मधून जो रस्ता गेला तिथेच आहे उजव्या साईडला kopineshwar mahadev mandir. तर I hope मंडळी तुम्हाला आजचा हा कोपिनेश्वर महादेवाचा मंदिराचा व्हिडिओ आवडला असेल. तर आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अजूनही तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येणारच आहेत, तर व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.